श्रीमती अक्षता प्रसाद देशपांडे. श्रीमती देशपांडे यांची जन्मभूमी बेळगाव व कर्मभूमी मुंबई. दहावीपर्यंत कन्नड माध्यमात त्या शिकल्या, मात्र घरीच आईने मराठी भाषा शिकवली. पुढील शिक्षण त्यांचे इंग्रजी माध्यमातून झाले. अनुवादिका, लेखिका, कवयित्री म्हणून त्या प्रसिद्ध आहेत. मराठीमधून कन्नडमध्ये आणि कन्नडमधून मराठीमध्ये त्या अनुवादाचे महत्त्वपूर्ण कार्य सन दोन हजारपासून करतात. त्यांचे अनुवादित साहित्य: डॉक्टर विठ्ठल व्यंकटेश कामत यांचे इडली ऑर्किड आणि मी या पुस्तकाचा कन्नड अनुवाद. डॉक्टर विठ्ठल व्यंकटेश कामत यांचे उद्योजक होणारच मी या पुस्तकाचा कन्नड अनुवाद. श्री नि सुधीर निरगुडकर यांचे एक असतो बिल्डर या पुस्तकाचा कन्नड अनुवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बहिष्कृत भारतच्या अठरा आणि एकोणीसाव्या खंडातले बाबासाहेबांची भाषणे आणि लेखांचे कन्नड अनुवाद. डॉक्टर विठ्ठल व्यंकटेश कामत यांचं नवीन पुस्तक यश अपयश आणि मी या पुस्तकाचे कन्नड अनुवाद पूर्ण प्रकाशनाच्या वाटेवर. काही प्रथितयश मराठी लेखिकांच्या कथांचा कन्नड भाषेत अनुवाद. कन्नडमधून मराठीमध्ये दोन कथा आणि एका कवितेचा अनुवाद त्यांनी केला आहे. कन्नडमधून मराठीमध्ये एक कादंबरी अनुवादित करत आहेत. सन दोन हजार तेवीस तरुण भारत दिवाळी अंकात स्वलिखित कथा प्रकाशित. सन दोन हजार चोवीस यावर्षी प्रकाशित होणाऱ्या तरुण भारत दिवाळी अंकातही स्वलिखित कथा स्वीकृत झाली आहे. मराठी स्टार प्रवाहावर प्रसारित झालेल्या फुलाला सुगंध मातीचा या मराठी मालिकेचे कन्नड रिमेक बनले. कन्नड मालिकेची पटकथा आणि अनुवाद श्रीमती अक्षता देशपांडे यांनी लिहिला आहे. हल्लीच श्री स्वामी समर्थ माऊलींवर ओव्यांची रचना स्वामींनी लिहून घेतली. या ओव्याचं पुस्तक प्रकाशनाच्या मार्गावर आहे. कविता आणि गझल लेखन त्या करतात. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. सन दोन हजार अठराचे कन्नड बळगा अक्कलकोट यांच्याकडून अनुवाद कार्यासाठी आदर्श महिला रत्न पुरस्कार. सन दोन हजार वीस राष्ट्रीय बंधुता साहित्य परिषद पुणे यांचा अनुवाद क्षेत्रातल्या कामासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार. सन दोन हजार तेवीस कर्तृत्ववान महिला पुरस्कार तुषार प्रकाशन वसई यांच्याकडून. सन दोन हजार चोवीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार यंग स्टार ट्रस्ट विरार यांच्याकडून त्यांना प्राप्त झाला. आज सर्वच स्टार कवी कुसुमाग्रज पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.